नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर घुगे, शेतीविषयक माहिती देणाऱ्या भूमिपुत्र या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. शेतकरी बांधवांनो, आपले कपाशी पीक सध्या 20 ते 25 दिवसात झाले आहे. कपाशी पीक जेव्हा 20 ते 25 दिवसाचे होते तेव्हा कपाशी पिकामध्ये रस शोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो. रस शोषण किडीचा प्रादुर्भाव झाल्यामुळे आपल्या कपाशी पिकाची पाने हे कोकरतात. तर शेतकरी बांधवांनो, कपाशी पिकात सुरुवातीच्या अवस्थेमध्ये मावा आणि तुडतुड या किडीचा प्रादुर्भाव खूप जास्त प्रमाणात येत असतो. मावा ही कीड फिकट पिवळसर रंगाची असून ही कवळ्या पानाच्या खालच्या साईडला राहून रस शोषण करत असते. मावा ही किडीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात झाल्यास कपाशी पिकाचे पाने कोकरतात. मावा ही कीड आपल्या शरीरातून एक चिकट पदार्थ बाहेर सोडत असते. त्यावर त्या चिकट पदार्थावर काळांतराने काळी बुरशी तयार होते. आपल्याकडे बऱ्याच शेतकरी म्हणतात की आपल्या कपाशीवर जास्त प्रमाणात मावा पडला व कपाशी पिकाचे पानं काळे झाले. तर जेव्हा आपले कपाशी पिकाचे पाने काळे झालेले दिसतात तेव्हा आपल्या किडीवर मावा किडीचा प्रादुर्भाव खूप जास्त प्रमाणात झालेला असतो. यानंतर शेतकरी बांधवांनो, आपल्या कपाशी पिकात येणारे दुसरं रस कीड म्हणजे तुडतुडे. तुडतुडे एक रंगाने फिकट पिवळसर कलरचे असतात. तुडतुडे हे एका समूहाने राहून पानाच्या खालच्या साईडने राहून रस शोषण करत असतात. तुडतुडे या किडीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात झाल्यास आपल्या कपाशी पिकाचे पाने आपल्याला साईडने लाल झालेले दिसतात. तर आज आपण या व्हिडिओमध्ये कपाशी पिकाचे पहिले फवारणी करता वेळेस त्या रस किडीचे नियोजन कशा प्रकारे करायचे आहे, त्यासोबत कपाशी पिकाची चांगली वाढ होण्यासाठी आपल्याला कुठल्या पीजीआर प्रोडक्ट किंवा विद्राव्य खताचा वापर करायचा आहे व त्यासोबत कुठले बुरशीनाशक वापरायचे, त्याचबरोबर आपल्याला एका औषधाला अल्टरनेट आपण कुठले औषध वापरू शकतो याविषयी सविस्तर माहिती आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या युट्यूब चॅनल नवीन असेल अशा शेतकरी बांधवांनी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओचे आपल्या तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. कपाशी पिकात कीड नियंत्रण करण्यासाठी आपल्याला एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक, एक विद्राव्य खत किंवा पीजीआर या प्रोडक्टचा वापर करायचा आहे. कीटकनाशकामध्ये आपण मावा आणि तुडतुडे नियंत्रण करण्यासाठी कॉम्प्युटर, सुपर कॉम्प्युटर, एक्ट्रा, मोनोसिल किंवा उलाला यासारख्या कीटकनाशकाचा वापर करू शकतो. तसेच बुरशीनाशकामध्ये आपण M45, साप, एंट्राकॉल यासारख्या बुरशीनाशकाचा वापर करू शकतो. त्याचबरोबर शेतकरी बांधवांना आपल्या कपाशी पिकाची मुळाची वाढ चांगली होण्यासाठी तसेच पिकाची शाकीय वाढ होण्यासाठी व फुटवे जास्त निघण्यासाठी आपल्याला एका विद्राव्य खत किंवा टॉनिकचा वापर करायचा आहे. पीजीआर प्रोडक्टमध्ये आपण कुठल्याही कंपनीचे ज्यामध्ये humic acid, fulvic acid, seaweed किंवा अमिनो ऍसिड असे घटक असलेले कुठल्याही कंपनीचे पीजीआर वापरू शकता. उदाहरण घ्यायचं म्हटलं तर PI कंपनीचे बायोविटा एक्स, FMC कंपनीचे फंटा प्लस, सिंजेंटा कंपनीचे इसाबियन, बायोस्टार कंपनीचे बायोझाईम यापैकी कुठल्याही एका पीजीआर प्रोडक्टचा आपण वापर करू शकता. त्या व्यतिरिक्त आपण हंबर्डे कंपनीचे बायोस्फिअर या देखील पीजीआर प्रोडक्टचा वापर करू शकता. विद्राव्य खतामध्ये आपण जर लिक्विडमध्ये आपल्याला खत उपलब्ध झाले तर 21-21 यासारख्या विद्राव्य खताचा आपण वापर करू शकता किंवा आपण 19-19 किंवा 20-20 या देखील खताचा वापर करू शकता किंवा ICL कंपनीचे 11-36-24 या देखील विद्राव्य खताचा आपण फवारणीमध्ये वापर करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला फवारणीमध्ये जे कीटकनाशक वापरणार आहे यामध्ये जर कॉम्प्युटर या कीटकनाशकाचे प्रमाण आपल्याला 20 ml प्रतिपंप याप्रमाणे घ्यायचे आहे. उलाला या कीटकनाशकाचे प्रमाण जवळपास 8 ग्राम प्रतिपंप याप्रमाणे घ्यायचे आहे. मोनोसिल या कीटकनाशकाचे प्रमाण 20 ते 25 ml प्रतिपंप याप्रमाणे घ्यायचे आहे. सुपर कॉम्प्युटर या कीटकनाशकाचे प्रमाण 10 ml प्रतिपंप याप्रमाणे घ्यायचे. तर यानंतर बुरशीनाशकामध्ये साप आणि M45 या बुरशीनाशकाचे प्रमाण आपल्याला 20 ग्राम प्रतिपंप याप्रमाणे घ्यायचे आहे. व पीजीआर प्रोडक्टमध्ये आपल्याला बायोविटा, बायोझाईम, बायोस्फिअर किंवा फंटा प्लस किंवा इसाबियन या सर्व पीजीआर प्रोडक्टचं प्रमाण आपल्याला 25 ml प्रतिपंप याप्रमाणे घ्यायचे आहे.
या व्यतिरिक्त जर आपण विद्राव्य खताचा वापर करत असाल तर लिक्विडमध्ये जर आपण विद्राव्य खत म्हणजे वॉटर सोल्युबल घेत असेल तर याचा डोस आपल्याला एका पंपासाठी जवळपास 30 ml प्रतिपंप याप्रमाणे घ्यायचा. तर अशा प्रकारे शेतकरी बांधवांनो आपल्या कपाशी पिकाच्या पहिल्या फवारणीचे नियोजन करायचे आहे. आपला हा व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेतकऱ्यांमध्ये शेअर करा आणि आपण अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेतकऱ्यांमध्ये शेअर करा.